उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थी, सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, एका रात्रीत भाग्य चमकणार. 12 ऑगस्ट, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवार येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी या श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे. तब्बल 21 वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग आहे जो तो निर्माण झालेला आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थी आलेली आहे आणि म्हणूनच श्रावण महिन्यात येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला खूप मोठे धार्मिक महत्त्व दिले जाते. या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि शुभ प्राप्त होते असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीने मंगळ ग्रहाला वरदान दिले होते की त्याचे नाव सदैव लोकांच्या स्मरणात राहील, म्हणूनच या चतुर्थीला विशेष महत्त्व दिले आहे. जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीचं व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्टी चतुर्थीचे शुभ फळ प्राप्त होते असे म्हटले जाते आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करतात. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन भरभरून पुण्य मिळत असते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. हा व्हिडिओ मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला सकाळी एक वस्तू एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, अगदी पतीची सुद्धा भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती असे व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजण्याच्या आत ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्याला येते, परंतु जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 12 ऑगस्टला सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 13 ऑगस्टला सकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही अंगारकी संकष्टी चतुर्थी 12 ऑगस्टला म्हणजे मंगळवारी साजरी करायची आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमीच लक्ष्मी अखंडवास करते. मंगळवार हा माता लक्ष्मीला आणि कुलदेवतेला समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत आहे, व्यवसायामध्ये अडचणी येत आहे किंवा व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने पुन्हा घरातून निघून जात असेल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये स्थिर नाही, घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणार असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारचे सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं आहे. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे गरजेचे आहे. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा हवा आहे, परंतु घरामध्ये पैसा येण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, कारण गणपतीला विघ्नहर्ता, बुद्धीचा देवता मानले जाते. तर या दिवशी आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्याला घरातील सर्व समस्या, अडचणी दूर होतील. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील 7 पिढ्यांची दारिद्र्य नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस येतील. कारण गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे आणि नशीब आणणारे देवता आहेत आणि संकष्टी म्हणजे संकट दूर करणारे अशी ही तिथी म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये केला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर तिने निघून जाते. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला देवघराची, देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल, मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलश यामध्ये शुद्ध पाण्याने भरलेला असावा. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन आणि थोडीशी हळद पावडर टाकायची आहे आणि हे पाणी आहे तर ते आपल्याला घराच्या उंबरठ्यावर म्हणजे मुख्य दरवाजावर उभं राहून बाहेर आणि मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि हळदीचं लेपन करायचं आहे. तर ते आपल्याला उंबरठ्यावरती करायचं आहे. तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घातलं तरी चालेल. दिव्यामध्ये तुम्हाला 4 दिशेला 4 वाती लावायच्या आहेत, म्हणजेच चौमुखी दिवा तयार करायचा आहे तुम्हाला. यानंतर दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजा उंबरठ्यावर मधोमध तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन यावरजून द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि ही प्लेट आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर ती तुम्हाला एक प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू आणि आपल्या मुख्य दरवाजावरती पुढच्या साईडने एक स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम गण गणपती नमः कुंकवाने मंत्र लिहायचा आहे. यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षता लावून तुम्हाला पूजा करायची आहे. अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी भगवान श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची. आता ही सगळी सेवा उंबरठ्यावर करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवासमोर यायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. एक वेळा गणपती बाप्पांच्या संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. मोठ्या आवाजात या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहे. यानंतर सुखकर्ता दुःखहर्ता ही गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे. जेव्हा तुम्ही हे संकटनाशक स्तोत्र तुमच्या घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये वाचता तेव्हा तुमच्या घरामध्ये ज्या काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत, जी काही अदृश्य वाईट शक्ती आहे तर ती त्या क्षणामध्ये नष्ट होत असते. कारण गणपती बाप्पा जे आहे तर ते संकट दूर करणारे देवता मानले जाते. जेव्हा आपण पठण करतो तेव्हा आपल्या मुलांच्या आयुष्यात काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. गणपती बाप्पा हे आपल्या घरावर प्रसन्न होत असतात. आता जी चणाडाळ आहे ती गूळ मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवली आहे तर ती तुम्ही 12 वाजल्यानंतर उचलून घ्यायची आहे आणि ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तिथे तुम्हाला घरीच गाय असेल किंवा बाहेर असेल तिला हळदी कुंकू लावून तुम्हाला ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तो खाऊ घालायचा आहे. संकष्टी चतुर्थीला किंवा अंगारकी चतुर्थीला जर आपण गाईला चणाडाळ आणि गूळ खाऊ घातला तर 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन कुटुंबाची भरभराट होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील, बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं खूप हुशार असतात परंतु अचानक मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, मुलांना अभ्यास करावा असं वाटत नाही, मुलं जो आहे काही अभ्यास करत नाहीत, ते मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, यांसारख्या समस्या तुमच्या मुलांवरती असतील तर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. तसेच जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही, उद्योग व्यवसायामधून हवा तसा पैसा मिळत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहे आणि हे हिरवे मूग तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपतीला अर्पण करायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांना एक तीर्थ बाजार आहे तर त्या तुम्हाला करायचा आहे. एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला उजव्या हातात करंगळी जवळचं बोट असतं अनामिका, तर ते बोट त्या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि 11 वेळा गणपती अथर्व शीर्षचं पठण करायचं आहे आणि हे अथर्वशीर्ष म्हणजे केलेले पाणी हे आपल्याला मुलांना पाजायचं आहे. यामुळे आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होते. गणपती बाप्पा हे सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहे. तसेच आपली मुलंसुद्धा हुशार होतात. मुलं जो काही अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहतो. म्हणूनच हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचे आहे. खूप प्रभावी पण तुम्ही नक्की करा. या उपायाचा तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल, कारण या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती आलेले असतात. आपल्या भक्तांना आशीर्वाद उपाय आवर्जून करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.